मित्रांनो नमस्कार. तर मित्रांनो आज आम्ही बाजारामध्ये आलेलो आहे. तर आज आहे संडे. तर माझ्या मागे बघा, तर इथं आपलं मक्याचे दुकान आहे. म्हणजे आपल्याला वीस रुपयाला एक मका हा काका भाजून देतो आहे. तर माझे मुलं पण आहेत, सोनाली आणि करण या ठिकाणी. तर आम्ही वीस रुपयाचे दोन मका घेतलेले आहेत, वीस वीस रुपयाला. तर चाळीस रुपयाचे दोन मका झालेले आहे मित्रांनो. तर व्हिडिओ आवडला असेल नक्की व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, चॅनल नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. तर बघा मित्रांनो, हे आहे या ठिकाणी मका. तर काका थोडं सांगा, किती किती रुपयाला तुम्ही मका द्यालेत भाजून?
बीस पच्चीस.
हा, वीस रुपये पच्चीस रुपये आहे भाजून सन्या.
हाँ,
आणि कच्चा कैसा आहे?
कच्चा पंद्रह रुपया.
पंधरा रुपये आहे कच्चा.
हाँ,
तर बघा मित्रांनो, कच्चे जर तुम्हाला घ्यायचे असेल तर
लहान पोरा बीस रुपया, मोठा माणूस तीस रुपया, बुढ़ी मसाला चालीस चालीस रुपया, लोगों को दांत नहीं, चालीस रुपया लोग को है.
अच्छा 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 अच्छा, हां हां हां, सही आहे सही आहे. तो तर मित्रांनो या ठिकाणी आपले हे काका इथं भाजून पण देतात तुम्हाला. बघा खायचे असेल तर असे मोठमोठे असे मका आहेत.
मक्का है, मोटा मोटा है,
हा, हे असा मोठा मोठा मका आहे या ठिकाणी. तर तुम्हाला भाजून सुद्धा वीस वीस रुपयाला या ठिकाणी तुम्हाला मिळेल बघा. तर अशा कमी दरामध्ये तुम्हाला स्वस्त दरामध्ये काकाकडे तुम्हाला या ठिकाणी मका मिळेल मित्रांनो. बघा, तर काकाचा गाडा या ठिकाणी चौकमध्ये आहे. हा हिंजेवाडी चौक आहे मित्रांनो. हा इकडे बघा ट्रॅफिक आहे. बघा काकाच्या पाठीमागे तुम्हाला दिसत आहे, इकडे ट्रॅफिक चालले आहे हिंजेवाडी चौकमध्ये. तर हे इकडून मैदान इकडून येत आहे हे ट्रॅफिक बघा. तर हे सरळ पुढं भोसरीला जातो रस्ता. हा, तर मित्रांनो काकाच्या दुकानावर या आणि मका घ्या आणि मस्तपैकी खा. तर आता सध्या पावसाळ्याचे दिवस आहेत.
चटपटा है, आइए खाइए जाइए, झटपट खा पटपट जा.
हां
लल्लू भाई कल्लू भाई, बीस से कमी नहीं खाओ नहीं. लहान पोरा बीस रुपया, मोठा माणूस तीस रुपया, बुढ़ा मात्र चाळीस रुपया, नहीं खाओ नहीं के.
हा हा, असं असं म्हणजे हा.
हम्म, गर्मा गर्मा है.
तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल नक्की व्हिडिओ लाईक करा, कमेंट करा, चॅनल चॅनल सबस्क्राईब करा मित्रांनो. तर आपण अं, काकाच्या आपल्या गाड्यावर येऊन आपण मका घेतली आहे. व्हिडिओ नक्की आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. तर आ- परत नवीन एका अशा व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो.